म्हणजे बावीसमधले सात गेले उर्वरित जे तेरा काय जे आहेत बारा तेरा ते आरोपी अटक झाले पाहिजेत आणि देवट्यांना त्या ठिकाणी न्याय मिळालाच पाहिजे अशा प्रकारची या ठिकाणी विनंती आहे कारण एक घटना दिवट्यांच्या बाबतीमध्ये झालेली आहे ती साधीसुधी नाही मारलं आहे ते मारलं आहे त्याचा व्हिडिओ केला आहे आणि ते किती बेकार पद्धतीने मारतायत तुम्ही बघा आणि या बाबतीमध्ये निश्चितपणे कठोरात कठोर होईल तीनशे सात वगैरे लागला आहे किडनॅपिंगचा गुन्हा लागला आहे गुन्हे कलम लावताना मला वाटतं काही कंजूसी पोलिसांनी केलेली नाही परंतु हे जे गुन्हेगार आहेत हे सराईत गुन्हेगार त्या ठिकाणी दिसत आहेत कारण यापूर्वीसुद्धा गित्ते आडनावाच्या एका तो बी मला वाटतं शहाणा माणूस आहे दाढीवाला आहे ह्या पोरांपेक्षा कितीतरी येच त्यांचं जास्त असेल त्यालासुद्धा बेल्टनी मारतायत खाली पाडून मारताहेत अशा प्रकारचासुद्धा एक व्हिडिओ त्या ठिकाणी बाहेर आलात म्हणजे हे सतत सतत मारामार्या करणारीच गँग आहे आणि मला वाटतं मोठी गँग आता थोडीशी अंदर गेलेली आहे त्याच्यानंतरची ही ज्युनियर गँग त्या ठिकाणी तयार केलेली आम्ही एस पीना जे काही लेखीपत्र द्यायचे डी जींना द्यायचे ते लेखीपत्र दिलेले बघूयात आता जनरल काही बदल्या आहेत त्याच्यामध्ये एस पी काय काय निर्णय घेतात किंवा डी जी लेवलच्या अधिकाऱ्यांनासुद्धा आम्ही तक्रारी दिलेल्या आहेत आय जींपर्यंत तक्रारी गेलेल्या आहेत जे काही लोक फक्त पोलीस सांचं काम करायच्याऐवजी फक्त काही राजकीय पक्षांच्या नेत्यांसाठीच राबतात असे काही पोलीस दलातले ठराविक लोक आहेत ते इथून बीड जिल्ह्यातून उचलून बाहेर टाकल्याशिवाय ही परिस्थिती सुधारणार नाही उद्याच्यालाच वेळ मागितलेले आहे कदाचित उद्या जर नाही मिळाली तर परवापर्यंत मिळेल कारण नाही बऱ्याचशा गोष्टी आम्ही ज्या आता पब्लिकली सांगू शकणार नाही की बाबा घटना संतोषांना देशमुखांची एवढी भयानक घटना झाल्याच्या नंतरसुद्धा काही कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये सुधारणा होणं गरजेचं होतं परंतु काही तालुक्यामध्ये विशेषतः बीडच्या पूर्व भागामध्ये पश्चिम भागामध्ये एवढा प्रकार नाही आहे असं मला वाटतं जे काय आहे हो ते माझलगाव अंबाजोगाई परळी इकडंच जास्त त्या ठिकाणी होतंय माझल गावात बाबासाहेब आग्यांचा मर्डर त्याच्यानंतर एक साधा धाब्यावरती कशामुळं मारहाण केली तर नाही नाही साधं अगदी किरकोळ भांडण होतं त्या धाब्याच्या मालकालाच मारून टाकला तो त्याच्या लेकराला मारलं त्याला मारलं इतकी भयानक परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते या बाबतीमध्ये काही निर्णय निश्चितपणे घ्यावेत अशी प्रकारची विनंती आता आम्ही मुख्यमंत्र्यांना हे बघा हे जगलरी करण्याचे कामं त्या ठिकाणी आहे तो जुना कुठला तरी असेल आणि त्यांना कोणी मारहाण केली काय केली फक्त हे सोशल मीडियावरती यांना असं केलं म्हणून यांना असं केलं हे दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न आहे तो हा या मुलगा याचा काहीही संबंध नाही हा लातूर जिल्ह्यामध्ये त्याच्या आत्याकडे राहून त्या ठिकाणी शिक्षण घेतो आहे आणि शिक्षण घेऊन इथं गावी आला आहे आणि शेजारच्या गावामध्ये फक्त जलालपूरला सप्त्यामध्ये जेवायला गेला आहे त्याचा आणि पूर्वीच्या भांडणाचा याचा त्याचा काही संबंध नाही पण तरीसुद्धा तू अमुक भांडणामध्ये होता तो म्हणतोय ना बाबा मी नव्हतो माझा काही संबंध नाही मी इथं आत्ता आलो आहे म्हणजे त्या गुन्हेगारांनी कुठल्याही प्रकारची माहिती वगैरे न घेता डायरेक्ट केलेला तो हल्ला आहे आणि अतिशय निंदनीय आहे अमानुषपणे त्या ठिकाणी मारहाण केलेली आहे आणि या मारहाणीच्या बाबतीमध्ये आम्ही थोडक्यात थोडक्यात थोडं समाधानी याच्यामध्ये आहोत की सात आरोपी त्या ठिकाणी अटक झालेले आहेत आणखी तेरा चौदा म्हणजे बावीस लोकांनी मारलेलं आहे तर पोलिसांना आमची तीच विनंती या ठिकाणी राहणार आहे आज लेखीपत्र तसं मी एस सुद्धा या ठिकाणी दिलेला